मी आता तिसरी शिकतो. आ- आज शिक्षण दिन निमित्त मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र नम्र विनंती. पाच सप्टेंबर रोजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण या- यांचा जन्म यांचा जन्म दिवस जन्मदिवस ते ज- जन्मदिवस. मी माझ्या आयुष्यात शिक्षकाच्या नोकरीला खूप मोठे मानतो, कारण कारण एक वकील बा- एक वकील जर बाद निघाला तर एक वकील जर बाद निघाला ए- एका व्यक्तीला फाशी होऊ शकते व त्याचे घर बरबाद होऊ शकते. एक इंजिनियर जर बाद निघाला एक इंजिनियर जर बाद निघाला एक मोठा पूल म, पडू शकतो व त्याच्या खाली दहा वीस लोक मरण पावतील. एक डॉक्टर जर बाद निघा एक डॉक्टर जर बाद निघाला तर एक डॉक्टर जर बाद निघाला तर त्याच्या दवाखान्यातले चाळीस ते पन्नास लोक मरतील. प- पण पण एक शिक्षक जर बाद निघाला तर एक शिक्षक जर बाद निघाला किंवा ए- त्या शिक्षकाने कुठली चूक केली, एक अख्खी पिढी बर्बाद होऊ शकते, एक अख्खी पिढी बर्बाद होऊ शकते. म्हणून मी आयुष्यात शिक्षकाच्या नोकरीला खूप मोठे मानतो. त्यांनी आमच्यावर असेच चा- चांगले संस्कार करावे स- संस्कार करावे. अं, त्या- त्यांनी आम्हाला असेच चांगले चांगले शिकव अं, म- चांगले चांगले शिकव. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.